नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, भारती होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. खूप दिवसापासून माझा व्हिडिओ नाही आला रेसिपीचा, त्यासाठी आज मग थोडीशी रेसिपी करणार आहोत आपण. हे वरईचे तांदूळ आहे, भगर उपवासाला चालते ती खिचडी, ती करणार आहोत आपण. चला मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला काही जास्त साहित्य लागणार नाही याला, बेसिक साहित्यातच होती ही. त्यासाठी एक पोटॅटो, हिरवी मिरची आणि शेंगदाणे आणि तूप किंवा तेल आपण ह्या दोघीमधून एक वापरणार. बटाटा व्यवस्थित कापून घेतलेला आहे मी बारीक, बघू शकता आपण. उपवासाला जास्त काही वस्तू खात असाल तर मग कोथिंबीर, जिरे वगैरे तर टाकू शकता. टाकून घेणार, आपल्याला जसे आवडेल तसे तेल किंवा तूप आपण वापरू शकतो. तूप छान गरम झाले का आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरची तळून घेणार त्याच्यातच. हिरवी मिरची काप, त्यासोबतच शेंगदाणे छान लाल होईपर्यंत तळणार आहोत. मीठ, त्यासोबतच आपण बटाटे टाकून घेणार आहे. मिरची आणि शेंगदाणे व्यवस्थित लाल झालेले आहे, आता बटाटे टाकून घेणार आहे आणि तेही फ्राय करणार आपण. मीठ टाकून घेतलेले आहे, घालून घेणार. बटाटा, शेंगदाणे, हिरवी मिरची छान फ्राय झालेले आहे, मीठ टाकून घेतलेले आहे. आता आपण वरीचे तांदूळ धुवून टाकणार आहोत त्याच्यात. तांदूळ वरीची भगर धुवून घेतलेली व्यवस्थित, बघू शकता आपण. निवडून घ्यायची, त्याच्यात खडे वगैरे राहतात आणि अशी वरून ढवळून टाकायची. टाकून घेतलेली मी थोडी आणि याला 2 मिनिटच फ्राय करणार आहे आपण.
पाणी शिजण्यासाठी भगर आपण मोजून टाकू शकतो वाटीनं. एक वाटी भगर आहे तर 2 वाटी पाणी, आणि अंदाजे पण मी अंदाजे टाकलेले आहे पाणी. झाकून ठेवणार त्याला, मस्त दमवर शिजून घेणार आहे. आणि झाकण बघून घेणार आपण. आता शिजलेली असेल, बघू शकता आपण, तो भारी झालेली आहे. अजून 2 मिनटं वाफून घेणार. बघू शकता मस्त झालेला आहे वरईचा भात. याला दह्यासोबत किंवा आमटीसोबत शेंगदाण्याचे खूप छान लागते. एक नंबर. मला असंच आवडतो, थोडं चिकट, कोणी कोणी मोकळा पण करतो. भारी झालेला आहे.